दादा, बघ, अभिजीत पाटील कुठे दिसत
नाही, परिवार आमचा विठ्ठल परिवार एका विचाराशी त्या ठिकाणी बांधला गेलेला आहे आणि आपण परिवार आम्ही त्या ठिकाणी एकत्रित आल्यानंतर कशा पद्धतीच्या राजकीय घडामोडी झाल्या, दबाव तंत्राचं सत्तेचा वापर करून कशा पद्धतीनं दमदाटी करण्याचा प्रकार झाला, पण आमचा परिवार, मी पहिल्यांदाच सांगितलं की विठ्ठल परिवार हा स्वाभिमानी आहे आणि आमचा स्वाभिमान पायदळी तुडवण्याचा अधिकार कुणालाही नाही आणि त्यामुळं आम्ही परिवारात दबावाखाली जरी ते बाजूला असले तरी परिवाराची आमच्या विचारधारा एक आहे आणि येणाऱ्या 2 तारखेला निवडणुकीतून 3 तारखेला निकालातून परिवार एकसंघ आहे त्या ठिकाणी दिसून येईल.
काळे दिसतील.
सर्व आज पक्षाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन दबाव तंत्राचा वापर केल्यामुळं काही नेते मंडळींचा त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून दबाव, दमदाटी, संस्थेवरती कारवाई करू अशा पद्धतीचं जे त्या ठिकाणी दबाव चालू आहे, पण इथली आमची नागरिक असतील, परिवारातली जनता सुज्ञ आहे, ती येणाऱ्या 3 तारखेला निकालातून तुम्ही त्या ठिकाणी लोकशाहीला हुकुमशाही प्रवृत्ती जर दबावाखाली आणत असेल तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतला दिलेला अधिकार वापरून या दबावाला कायमस्वरूपीचा हद्दपार त्या ठिकाणी करतील.
राज्यातल्या काही मोठ्या शक्ती सुद्धा अदृश्यपणे आपल्या पाठीशी आहेत अशी एक चर्चा चालू आहे.
नाही, या लढाईमध्ये आमची लढाई या शहराच्या सर्वांगीण विकासासाठीची आहे. आमची लढाई हे शहर धूळमुक्त करण्यासाठी आहे.